नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आज एका वेगळ्या विषयावर तुमच्याशी बोलणार आहे. आजचा विषय आहे मी कॅरम बोलतोय. अगदी खरं खरं मनापासून सांगा, माझ्या अंगा खांद्यावर तुम्ही किती जण खेळलायत? म्हटलं तर मी एक लाकडाचं फडकूट, पण माझ्या गुळगुळीत आणि मुलायम शरीरावर मिरवणाऱ्या सोंगट्या, राणीसारखी वावरणारी क्वीन आणि स्ट्रायकरसारखी सफाईदार कलात्मकता, त्यावर फिरणारी मुलायम बोटं, खुर्ची किंवा टेबलवर बसल्या बसल्या कसं मनमुराद आनंद देणारा. बोटांचा व्यायाम तर होतोच, पण एकाग्रताही किती तीक्ष्ण करावी लागते हे तुम्ही अनुभवलेले आहेच. जगभरातला कुठलाही खेळ घ्या, त्यांच्या तुलनेत मी सुद्धा काही कमी नाही बरं का. हां, मी मात्र पडलो सर्वसामान्य म्हणून. कदाचित माझ्याकडे पाहण्याचा सर्वांचा दृष्टिकोन तुमच्या क्रिकेट फुटबॉल एवढा नसेलही, पण मी तुमच्या सर्वांचा लाडका आहे हे नक्कीच. त्याचं कारण असं, हॉकी हा आपला राष्ट्रीय खेळ असला तरी क्रिकेट म्हणजे सर्वस्व. लहान मूल थोडं मोठं झालं की प्लास्टिकची बॅट आणून दिली जाते. काही हरकत नाही, प्रत्येकाची आवड निवड. पण मला सांगा, एकत्र कुटुंबात मी छोट्या रूपात का होईना असायचोच. भले काही जणांनी टाइमपासचा खेळ म्हणून मला दुर्लक्षित केलं असेल, पण पत्ते खेळण्यापेक्षा माझा सहवास कितीतरी पटींनं चांगला आहे की राव. आता जरी मी नकोसा झालो असलो तरी राज्य सरकारचे आभार मानतो, कारण यापूर्वी अनेक वर्ष माझ्या लाडक्या खेळाडूंना छत्रपती पुरस्कार मिळत होता. थोडी थोडकी नव्हे तर माझी 25 अपत्य आहेत, हा सन्मान अभिमानानं मिरवतायत. याचा अर्थ दुर्लक्षित करण्याइतका मी नावडता नाहीच. मग आत्ताचं असं काय झालं? नवा सेनापती, नवं राज्य, नवा विचार आला की काही बदल होतात हे मान्यच करायला हवं. पण मला ब्लॅक टू फिनिश करणं पटलं नाही भाऊ, बरं का. दुःख असह्य झालं आणि जरा कानोसा घेतला. का बरं मला या सन्मानातून वगळलं असावं? तर त्याचं कारण कळलं की जो खेळ ऑलिम्पिक, आशियाई किंवा राष्ट्रकुल स्पर्धेत खेळला जात नाही त्यांना वगळण्यात आलं आणि त्यात माझा नंबर लागला. नसेल हो मी अशा भव्यदिव्य स्पर्धेचा मानकरी, नसेल कदाचित माझी क्षमता, पण मी आपल्या महाराष्ट्राची अस्मिता असलेला मराठमोळा खेळ आहेत.
आणि हो, तुमच्याकडं सर्व इतिहास असतोच, तरी एक आठवण करण्याचं धाडस करतो हां. माझं पालकत्व सांभाळणारे माझे निस्सीम भक्त जिल्हा, राज्य, राष्ट्रीय, अगदी जागतिक विश्व अजिंक्यपद स्पर्धाही खेळवतात. आपल्या महाराष्ट्रातील माझी 30 अपत्य आंतरराष्ट्रीय चॅम्पियन आहेत, 3 विश्वविजेते आहेत. बरं, वेळच्या वेळी सर्व आर्थिक कागदपत्रेही सादर करतात आणि व्यवहारही चोख ठेवतात. पुन्हा एकदा सांगतो, माझा कोणावर राग नाही किंवा कोणाशी तुलनाही मी करत नाही, पण काही गोष्टींचा विचार आल्याशिवाय राहत नाही. छत्रपती पुरस्कारांच्या यादीत असे अनेक खेळ आहेत की जे ऑलिम्पिक, आशियाई किंवा राष्ट्रकुल स्पर्धेत नाहीत, पण त्यांचा विचार विशेष पुरस्कारासाठी केला जातोय. अजून एक गोष्ट आवर्जून सांगतो, माझ्याकडचं नव्हे तर इतर सर्वत्र ज्या क्रिकेट खेळाचे गोडवे गायले जातात आणि आपल्या छत्रपती पुरस्कारासाठी विचार केला जातो, हा खेळ यंदा प्रथमच आशियाई स्पर्धेतला खेळला गेला. अजून ऑलिम्पिकमध्ये खेळला जायचा आहे. असो, शेवटी तुम्हीच मायबाप. पण काय सांगू, गत वर्ष सरताना आणि नव्या वर्षाचा सूर्य उगवताना माझ्याकडं मात्र सूर्यास्त झालाय. माझ्या डोक्यावर असणाऱ्या साध्या बल्बचा दिवा मंद होतोय. मुळात माझ्या फार मोठ्या आशा अपेक्षा नव्हत्याच. तुम्हाला निखळ आनंद आणि कुटुंब जोडत ठेवणं हीच माझी तुमच्याशी असलेली बांधिलकी होती. पण मला काहीही नकोय हो. एक सन्मान जो माझे ऊर भरून आणतो, जे नाव आपल्या सर्वांना सदैव प्रेरणा देतं आणि प्रचंड ऊर्जा देतं, ते आपले महाराज आराध्य दैवत अर्थात शिवछत्रपती यांच्या नावानं मिळणारा पुरस्कार. राज्य शासनाच्या क्रीडा खात्यानं इतर 7 खेळांसही मला वगळलं हो. माझ्या अंगाखांद्यावर खेळत आपली कला आणि कौशल्य सादर करत श्रेष्ठत्व मिळालं तरी इतरांऐवजी गलेलठ्ठ राशी नाही मिळायची. मिळायचा तो शिवछत्रपती क्रीडा पुरस्काराचा अमूल्य सन्मान. <laughs> आणि हो, दुःखाचे एक एक अश्रू ढाळत असताना एका गोष्टीचे स्मरण झालं. आठवा ते लॉकडाऊनची भयानता. घराबाहेर पडणं मुश्किल होतं. चार भिंतीत कसेबसे दिवस रेटले जात होते. कोरोनाबाधितांची वाढती संख्या आणि गमावले जाणारे जीव असह्य करत होते. पण ज्यांच्या घरात माझं अगोदरपासून वास्तव्य होतं ना, त्यांचा तर मी सोबती झालो होतो. दिवस रात्र मी त्यांच्या दिमतीला हजर होतो. भले तो विरंगुळा असेल, पण तुमची केलेली सेवा माझ्यासाठी मोठी होती. तुमचं हे प्रेम माझ्यापासून कोणी हिरावू शकत नाही.
हेच प्रेम अनेक पुरस्कारांच्या सन्मानाचं बळ देणार आहे. मी आहे तसाच राहणार आहे. तुमचं प्रेम पुढच्या पिढीपर्यंत पोचवा, कारण ही पिढी मोबाईलमध्ये गुंतली. त्यांना त्यातून बाहेर काढा. त्यांना बाहेर काढण्यासाठी फक्त मला एक हाक मारा. आणि हो, काही जण तर मोबाईलमध्ये माझं ॲप तयार करून खेळतात. तसं करू नका हां. प्रत्यक्ष माझ्या अंगाखांद्यावर खेळा आणि अनुभवा मनमुराद आनंदाचा ठेवा. धन्यवाद. लेखक शैलेश नागवेकर, अभिवाचन संजय धनगर.